Narayangaon Warulwadi परिसरात रात्रीच्या वेळी नागरिकांना धमकावून जबरी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना नारायणगाव पोलिसांनी चोवीस तासात बेड्या ठोकल्या आहे. चोरट्यांकडून मुद्देमाल हस्तगत केला असून याबाबत नारायणगाव पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, अभंग वस्ती येथे राहणाऱ्या चंद्रिका कुमार रायचंद्र महतो वय तीस, धंदा मजुरी या वारुळवाडी येथील स्मशानभूमीजवळील पुलावरून जात असताना त्यांचे मागून दोन अनोळखी इसम आले. त्यातील एकाने तंबाखू आहे का असे विचारले तर दुसऱ्याने फिर्यादीच्या गळ्यातील दुर्गा मातेचे चित्र असलेले सोन्याचे पदक हाताने हिसकावून घेऊन पुलाखालून नदीपात्रात पळून गेला. अशी फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक बाबी तपासून शुभम पंढरीनाथ पोखरकर वय एकवीस वर्ष, राहणार पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव व तेजस बबन शेळके वय एकवीस, राहणार नगदवाडी कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांना बेड्या ठोकल्या. चोरट्यांकडून दहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे पेंडल हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनानुसार नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, विनायक धडस, संतोष कोकणे, आदिनाथ लोखंडे, सत्यम खेळकर, सुभाष थोरात, सोमनाथ डोके, महिला पोलीस शिपाई ललिता किरवे, सोनाली रगतवान, शुभांगी दरवडे, लोकल क्राईम ब्रँचचे अक्षय नवले, दीपक साबळे, संदीप वारे यांनी ही कारवाई केली.